नमस्कार, Ekmat Digital मध्ये मी सुनील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. रत्नागिरी नागपूर महामार्गावरल्या लातूर शहरातल्या वसंतराव नाईक चौकामध्ये जे आहेत या ठिकाणी गतिरोधक नसल्यामुळे या ठिकाणी अनेक अपघात जे आहेत वारंवार होताना दिसत आहेत आणि त्या अनुषंगाने जे आहेत इथले नागरिक जे आहेत आता आक्रमक झालेले आहेत. नागरिकांनी रस्ता रोको जो आहे तो केलेला आहे. आपण जर पाहिलं तर रात्रीच्या वेळी एका महिलेला जे आहे त्या भरधाव येणाऱ्या एका वाहनाने जे आहे ते उडवल्यामुळे त्या महिलेचा अपघात जो आहे तो झालेला आहे. त्यामध्ये त्या महिला मृत्युमुखी सुद्धा पडलेल्या आहेत. त्यामुळे इथले जे नागरिक जे आहेत आता संतप्त झालेले आहेत, त्यांनी रस्ता रोको केले आहेत. आपल्यासोबत पाहिलं तर नागरिक आहेत. मला सांगा, तुम्ही रस्ता रोको केलाय, काय मागणी आहे, कशासाठी रस्ता रोको केला?
काल रात्री इथं एका आमच्या भगिनीचा जीव गेला ऍक्सिडेंटमुळे. गतिरोधक बसवा, गतिरोधक बसवा, गतिरोधक बसवा, कितीतरी वेळेस आम्ही निवेदन दिले, उपोषण केले, तरी सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. आम्ही म्हणून त्या त्यामुळे आम्ही इथं त्या आमच्या बहिणीचं प्रेत घेऊन इथं आम्ही रस्ता रोको केला. रस्ता रोको केला, जोपर्यंत आमचं गतिरोधक बसत नाही तोपर्यंत इथं आम्ही उठणार नाही. पण प्रशासनानं म्हणलं की आज उद्या आम्हाला गतिरोधक इथं बसवून देतो, त्याच्यामुळे आम्ही प्रशासनाच्या विनंतीनुसार तिथून आज आम्ही उठलेलो आहे.
किती किती दिवस झाले हे सगळं असं म्हणजे अपघाताचं प्रमाण जे आहे ते सुरू आहे?
जवळपास सर बघा, मागील दहा का पंधरा दिवसाखाली गिल्डा टायरच्या समोर तीन वयस्कर महिलांचा मृत्यू झाला. दोन दिवसाखाली छत्रपती चौकामध्ये झाला आणि आज काल रात्री इथं झाला. असं वारंवार चालू आहे. उपोषणाला चार दिवस उपोषण केल्यानंतर प्रशासनाने आले, उपोषण तोडले आणि त्यांना लेखी स्वरूपात दिले की बाबा गतिरोधक बसवतो आम्ही. पण त्यांचा अजून पाठपुरावा काहीच झाला नाही. सगळं मागं लागून काय कोण राजकीय नेता आहे, कोण आज नेले, आज इलेक्शनच्या टायमिंगला गली गल्लीबोळा झेंडा लागले त्यांनी. हा काय त्यांचा संबंध आहे, त्यांनी काय केले का गतिरोधकासाठी? आता आले बसून गेले सगळे, काय त्याचा काय फायदा झाला बसून त्यांचा? हा कशासाठी आले त्यांनी? आज त्यांच्या फायद्यासाठी आले ना. हा म्हणजे ले मेलेल्यावर राजकारण करायचं चालू आहे त्यांचं. मग इतक्या दिवस त्यांनी झोपले होते का? हा एखादी सर्वसामान्य नागरिक जर उपोषण करायला बसतो त्याला तुम्ही सपोर्ट करायचा ना. त्यावेळेस नाही सपोर्ट केला, त्यावेळेस किती होते तेवढेच होते, तेवढे बारीक आले नाही ना कोण. मग त्या टायमाला आले असते तर ही त्या टायमाला झाला असता, आज एका मुलीचा जीव गेला नसता. आणि ती जीव डोळ्यासमोर गेला म्हणून त्याचं दुःख जास्त आहे. आता ती तर त्यांच्या घरात खूप आहे, पण आता आम्ही आलो त्या कशासाठी आलो की गतिरोधक बनाव म्हणून आलो का, ही पुढे होऊ नये जेणे- जेणेकरून का गल्लीतलीच आहे मुलगी ती.
मतासाठी इथले जे नागरिक आहेत, इथले उमेदवार जे आहेत ते दारोदारी फिरतायत, मात्र सर्वसामान्यांना अशा जे अपघात आहेत त्यांना सामोरे जावं लागते. अनेकांचे इथे या ठिकाणी जीव गेलेत. तुम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून कसं बघताय?
सर, आम्हाला काय म्हणायचंय की आमचे स- साहेब चार पाच दिवस उपोषण केले नाईक चौकामध्ये, तर सर हे चौक चौक म्हणजे दोन्हीकडून जाणारा चौक आहे, सुटमिल रोड ते खोपेगाव रोडला जाणार रस्ता आहे. या रस्त्यावर एवढे अपघात होतात, अपघात म्हणजे वाहनं फास्ट जातात त्यातून. त्यांच्यासाठी साहेबांनी उपोषण धरले होते, बाबा पुन्हा ऍक्सिडेंट होणे काही नाही म्हणून. आणि इथे गतिरोधची मागणी केली ते तर त्यांनी प्रशासन आले, त्यांनी उपास वगैरे सोडून दिले, पुन्हा चार दिवसामध्ये गतिरोध होईल. तर साहेब कमीत कमी तीन महिने झाले वाटतं, तीन चार महिने, चार महिने झाले, चार महिन्यापासून गतिरोध वाढले, चार महिन्यामध्ये कमीत कमी सात आठ ऍक्सिडेंट झाले तिथं, आणि सात आठ गेलेच बी.
मग या प- प्रशासनाला कळायला पाहिजे आहे. हे तर.
मतं मागण्यासाठी या ठिकाणी उमेदवार दारोदारी येत आहेत. मतदार क- जे उमेदवार जे रिंगणामध्ये आहेत किंवा इथले जे अनेक पक्षातले जे आ- कार्यकर्ते असतील, नेते असतील, यांना या समस्या दिसत नाहीत का? आणि तुमची पुढच्या काळातली भूमिका काय असणार आहे?
ह्या नेत्याचं काय झालंय, मतदान आलं की लोकांच्या दारोदार जायचं, मतदान मागायचं, आश्वासनावर आश्वासन द्यायचे. अरे चार महिन्यापासून काम करतो आम्ही, त्याच्यावर तुम्ही बोला, रस्ते बघा, आम्ही हे करू ते करू, काय केलं तुम्ही आतापर्यंत? हा, इथं साधं तुमच्या गतिरोधक बसून चाललं नाही, तुमच्या हातात सत्ता होती तरी सुद्धा तुम्ही या इथं गतिरोधक बनवलं नाही. काल जर गतिरोधक असतं तर ही घटना झाली नसती. त्या अठरा वीस वर्षांच्या आमच्या भगिनीचा आज इथं जीव गेला नसता. किती वेळेस फक्त मत मागायला म्हणले की चला ह्यांना घरी इथंच धरले, आता हे येते ह्यांना काहीतरी द्यायचं, मत घ्यायचे आणि आपण निवडून यायचं आणि राज करायचं. पुन्हा पाच वर्षाला तीच परिस्थिती, पुन्हा यायचं आणखी मागायला मत. अरे कुठवर तुम्ही लोकांना येड्यात करणार आहात? बस करा आता. लोक पण लोक पण आता शाणे झालेले आहेत, त्यांना पण आता समजू लागले की हे पुढारी काय करू लागले. त्याच्यामुळं आता इथं तात्काळ गतिरोधक बसवायचं, नाही तर आणखी आम्ही चार दिवसांना इथं उपोषणाला बसणार आहे. आता लागल्यात निवडणुका, जर कुण्या पक्षांना तिकीट दिलं नाही दिलं तर आम्ही अपक्ष सुद्धा थांबू, पण ह्या येणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांना, नेत्यांना आम्ही दाखवून देऊ किंवा सर्वसामान्याचं पण काय असतं, सर्वसामान्य जर नागरिक पेटला तर काय होऊ शकतं, तुमचं डिपॉझिट सुद्धा जप्त करू शकता सर्वसामान्य नागरिक, तुम्ही कितीही पैसा द्या, पण एखाद्यानं जर ठरवलं की ह्याला निवडून द्यायचं नाही, ह्याला पाडायचं, तर ही सर्वसाधारण जनता खूप हुशार झाली आहे. ज्यावेळेस एखाद्याला पाडायचं ठरवलं तर ती शंभर टक्के तिची माती करणार. तुम्ही कितीही पैसे वाटा, काही करा, कुण्याही पक्षाचे मोठ्या पक्षाचे तुम्ही नाव घ्या किंवा कितीही सभा घ्या, पण तुम्हाला एखादी जसं की ती हत्तीला मुंगीचा मुंगी मुंगी खाली पाडते ना, तशी घटना आहे इथं. आता आम्ही आम्ही येणारे अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे बघू आणि तुम्हाला मग आम्ही इथं धडा शिकवू.
एकूण जर पाहिलं तर प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे जे आहेत या महामार्गावरती अनेक किती बळी जाणार आणि आता इथले नागरिक जे आहेत ते संतप्त झालेले आहेत. नागरिकांनी रस्ता रोको केलेला आहे. मात्र प्रशासन जे आहे या नागरिकांना आता प्रतिसाद देणार का आणि या ठिकाणी जे आहेत गतिरोधक उभारणार का, हे येत्या काळामध्ये आपल्याला पाहणं गरजेचं आहे. सुनील कुमार, Ekmat Digital, लातूर.